खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचं सांगितलं होतं. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आजपासून सुरू होणार असल्याची माहिती मिळते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय झालेली आहे. त्यापैकी आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. आता उद्याही पैसे जमा होतील. पात्र आहेत बहिणी, त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील. कारण आम्ही जे बोलतो ते करतो, म्हणून या माझ्या लाडक्या बहिणींना एक त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या परिवाराला एक आधार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं आणि ते या ठिकाणी यशस्वी होताना आपण पाहतो. त्यामुळे ही योजना जी आहे ही योजना फक्त दोन चार महिन्यासाठी नाही, तर पूर्ण वर्षाचं तेहतीस हजार तेहतीस हजार कोटी रुपयाची तरतूद आम्ही केलेली आहे आणि या पुढच्या चार पाच वर्षासाठी ही योजनेचे पैसे जे आहेत, जे लागणारे पैसे, हे सरकारने त्याचाही बंदोबस्त करून ठेवलेला आहे, त्याची तरतूद करून ठेवली आहे. त्यामुळे विरोधकांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही. हे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. विरोधक घेणारे आहेत, त्यांच्याकडे लेना बँक आहे, आमच्याकडे देना बँक आहे.